का त्यांचा आरोप केला जातो, आरोपी आहेत का ते?
नाही नाही, खोटं आहे.
मग का आरोप करतात?
वाल्मिकांना हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे सगळ्यांना देखवलं राजकीय लोकांना, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाव घ्यायचे.
तुम्ही त्यांच्या गाडीमधून उतरला ना.
हो, पण का का आरोप करतात मग?
अरे बघा, आरोप झाले म्हणजे काय आहे, आता आग लागली तर कुठेतरी धूर निघाला असेल, ठिणगी तर पेटली असेल की.
पंकजाताई आणि धनंजय मुंडे मंत्री झाल्यामुळे वाल्मिकांना ते हे करायले आणि यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी हे आरोप घेतले.
जाळून दूर त्यांचा निघत आहे विरोधात.
कोण बंदूक ठेवतोय?
आता हे जे आमच्या याच्यातले आमदार आहेत बीड जिल्ह्यामधले,
सगळे आमदार,
पण का करतात मग हे आमदार का करतात?
जे आहेत ते हे
ते
विरोध करणार आता
हा
काय वाटतंय
लोकप्रतिनिधी लोकांनी निवडून दिले.
त्यांना ते आता यांचं ते देतो ना आता ह्याच
बरं ठीक आहे, ऐका, तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून विचारतो, ते राजकीय आरोप सगळे बाजूला जाऊ दे. गुन्हा दाखल झाला तो पोलिसांनी केला ना, ते तर खरं का सगळं? मग
खोटा गुन्हा आहे,
कशावर तुम्ही म्हणता?
गुन्हा पण खोटा आहे,
सगळे एव्हिडन्स आहेत.
गुन्हा खोटा आहे.
पण त्याचे एव्हिडन्सेस घेऊन मग केलं ना.
हो, तर एव्हिडन्स असलं तर काय आम्हालाही मान्य
कोण मागवा,
न्यायालय नाही देईल ना, न्यायालय नाही देईल.
ना, नाही एव्हिडन्स असेल तर आम्हालाही मान्य आहे त्यांचं.
इतके दिवस फरार का होते?
अहो, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा खून केलाय वाल्मिक
एव्हिडन्स नाही तर त्यांनी काही
सांगितलं होतं का तुम्हाला इथे येणार आहे?
कराडांनी.
ज्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना ते उज्जैनला होते.
इतके दिवस फरार का
असं कसं
नाही, ते तर
होते?
302 मध्ये येणार?
स्टोरी दिसली त्यांची, पण मूळ मुद्दा आहे.
जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते. आता ते 302 मध्ये काय तिथं उज्जैनहून
आता कुठं होते?
नाही, चला ठीक आहे, आता इतके दिवस कुठे होते?
चाकू मारला आणि इथं लागला काय?
आळंदीला होते, आळंदीला.
त्यांनी काही केलंच,
आता देवाला होते, कुठं होते माहित नाही आम्हाला.
इतके दिवस कुठे होते?
त्यांनी काही केलंच नाही तर इतकेच पोलिसांपासून ते पळत का होते
तुम्ही कशाला आला तिथं आज?
कोण?
वाल्मिक कराड?
अहो कुणी भेणारच ना. नवीन काहीतरी आरोप आता 302 करा, कुठं फाशीत द्या, कुठं काही म्हणाल्या माणूस घेणार.
त्यांनी
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय, त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
आपण दोन दोन कॅबिनेट मंत्र्यांचे ते आहेत ना जवळचे.
खोटं आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे, माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
करमोसे प्रकरणामध्ये हा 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 हा
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला 6 महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं.
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला
ह्याच्या घरात हो सोडून दिले.
कोण आहे हल्लेखोर?
मारून
कोण आहे?
जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेते,
बबन गीते ते आहे. आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
मग तुम्ही इकडे का आलात आज?
मग तुम्हाला काय वाटतंय,
बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे.
तुम्हाला काय वाटतंय वाल्मिक कराड यांच्यावर खोटे आरोप का केले जाते असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त एकामुळे की एक तर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी
आमदार कोण?
कोण आमदार, कोण आमदार?
मुंडे का?
आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते आमदार
धनंजय मुंडेला जड पडते का? ते परळीचे आमदार आहेत.
धनंजय मुंडे साहेबाला नाही, धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच
हा बर.
काम करते, जनतेचं काम करते बीड जिल्ह्यात.
आनंद वाटतो त्यांचा कामाचा, द्वेष कोणाचा वाटत नाही.
धनंजय मुंडेवरती राजकीय आरोप होते, त्यांना वाचवलं जाते, तुम्हाला काय
नाही
खोटं आहे ते, खोटं आहे
वाटतं?
नाही, खोट आहे.
साहेब. आपला त्याचा काही संबंध.
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो. आधी म्हणले की कोणता घोले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर धनंजय मुंडे साहेब आणि त्यानंतर वंजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक डायरेक्ट समाजाला.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही समाज हा मूळ मुद्दा समाजाचा नाहीये, मूळ मुद्दा गुन्हेगारीचा आहे.
समाज टार्गेट मला एक सांगा, हत्या झाली
कोणत्या समाजाचा आरोप
जी हत्या झाली ती दुःखदायी आहे आणि त्याचा आम्ही ओबीसी म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजात होते, आमचे ते बंधूच होते, पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही
मान्य आहे आम्हाला.
बरं, बाकीचे आरोपी कुठे माहिती आहे का तुम्हाला?
कार्यकर्ते
आरोपींना अटक आरोपी वाल्मिक कराडच्या जवळचे आहेत की नाही?
बाकीचे आरोपी कुठे माहिती आहे का तुम्हाला?
त्यांच्यासोबत तुमच्या दिसत होती की नाही?
त्यांना तितके फोटो आहे, आणखीन ते निष्पन्न झालेलं नाही.
सामाजिक कार्यकर्ते साहेबाचे PA.
सामाजिक कार्यकर्ते ते. आणि फोटोचा विषय राहिला तर माननीय शरद पवार साहेबांसोबत सुद्धा वाल्मिक
तुम्हाला माहिती होतं का आज हजर होणार आहे?
आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहिती.
अण्णाचे फोटो आहेत.
नाही, फोटो ऐका ऐका, बरं ठीक आहे, वाल्मिकी कराड आले, बाकी त्या प्रकरणातले आरोपी कुठे आहेत माहिती का?
त्याच्यामुळे फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
तुम्ही तसं कार्यकर्ते, तुम्ही तर त्यांना
नाही नाही नाही,
नाही ना, ते आमचे कार्यकर्तेच नाहीत,
प्रोटेक्ट करत होता की आता?
ते आमचे कार्यकर्ते.
हो, ह्यांना वाल्मिकी.
ते आमचे कार्यकर्तेच नाहीत आरोपी.
आमच्या एका व्यक्तीला
मला
हा.
तिथं पत्रकाराच्या गाड्यात तो घाबरला, त्याला म्हणून आम्ही त्याला बाजूला काढत होतो.
नाही, पण तुम्हाला मेसेज आला होता का अण्णा इथे येणार?
बाकी
सीआयडीला सापडत नव्हते, तुम्हाला कसं सापडले?
नाही, आम्ही ज्या वेळेस टीव्हीवर बातमी पाहिली की काही वेळाने अण्णा इथं हजर होणार आहे, त्यामुळे आम्ही काय आहे ते पाहायला आलो.
कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आम्ही अहमदनगरवरून आलो.
मग एवढं लवकर तुम्ही आले?
लवकर नाही, 1.5-2 तास झाले बातमी चालू आहे.
असं म्हटलं जातंय की वाल्मिकी कराड शिवाजीनगरमधल्या धनंजय मुंडेंच्या घरी होता असं म्हटलं जातं.
नाही, ती बातमी.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात गेल्या 21 दिवसांपासून फरार असलेले आरोपी वाल्मिक कराड हे आज पुणे पोलिसांना शरण आले आहेत. वाल्मिक कराड हे पुणे पोलिसांना शरण येणार हे समजताच काही कार्यकर्त्यांनी देखील पुण्याच्या पोलीस ठाण्यात त्यांना भेटण्यासाठी गर्दी केली. यावेळी वाल्मिक कराड हे आरोपी नाहीत, त्यांना विनाकारण फसवलं जातंय अशा शब्दात कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराडची पाठराखण केली आहे. आता या प्रकरणाची कसून चौकशी केली जाते आहे. सध्या वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात माझा कसलाही संबंध नाही असं देखील वाल्मिक कराड म्हणाले आहेत. आता पुणे पोलीस वाल्मिक कराडला बीड पोलिसांच्या स्वाधीन करणार आहेत.